गेल्या काही दिवसांपासून मुंबई आणि पुणे शहरात कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडतोय, तर महाराष्ट्रातल्या मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये अतिमुसळधार पाऊस गेल्या काही दिवसांपासून पडतोय. मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये घरांची पत्रे उडून गेली, शाळेचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, अनेक ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, रस्ते सुद्धा तुंबलेले पाहायला मिळाले. अशा प्रकारचे दृश्य आपण मुंबई तकवर गेल्या काही दिवसात पाहिलेले असतील आणि इथून पुढे सुद्धा 5 दिवस महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना धोक्याचे असणार आहेत. महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना हवामान खात्याने रेड आणि ऑरेंज अलर्ट सुद्धा जारी केलेला आहे. त्यामुळे इथून पुढचे 5 दिवस कसे असणार आहे, इथून पुढे 5 दिवस वातावरणाची काय स्थिती असणार आहे, कोणत्या जिल्ह्याला हवामान खात्याने कोणता अलर्ट जारी केलेला आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय वेदर रिपोर्ट. तर सर्वात आधी आपण हवामान तज्ज्ञ के.एस. होसाळीकर यांनी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ट्विट केलेलं आहे आणि त्या ट्विटच्या माध्यमातून त्यांनी काय नेमकं सांगितलेलं आहे ते आपण समजून घेणार आहोत. होसाळीकर यांनी एक सॅटेलाइट इमेज जारी करत एक महत्त्वाचं ट्विट केलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे 12th June latest satellite observe at 9:30 AM indicate the strong dense cloud mass of the coast of North Karnataka, Goa to South Konkan. याचा अर्थ असा की आजच्या तारखेची ही इमेज आहे, सॅटेलाइट इमेज आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात ढग दिसून येत आहेत. दक्षिण कोकणचा भाग असेल, त्याच्या खालोखाल केरळ असेल, गोवा असेल, अशा या संपूर्ण पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात ढग दाटलेले दिसून येत आहेत. त्यांनी पुढे म्हटलेलं आहे Ratnagiri, Sindhudurg and adjoining Ghat areas to kept watch please असं सुद्धा ते म्हणालेले आहेत. याचा अर्थ असा की दक्षिण महाराष्ट्राचा जो भाग आहे ज्यामध्ये रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांचा समावेश होतो, याचबरोबर त्यांना जोडून असलेले जे जिल्हे आहेत तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे लक्ष ठेवून राहा, काळजी घ्या असं त्यांनी या ट्विटच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. आता त्यांचा पुढचा ट्विट बघूयात की पुढच्या ट्विटमध्ये नेमकं होसाळीकर यांनी नेमकं काय सांगितलेलं आहे. तर ते म्हणालेले आहेत की the rainfall is expected to pick up from 13th with possibly very wet weekend this time. Need to check for low-lying flood prone areas, steep hill slopes of excess water flow, land mudslides, coastal places, high tides timings, river levels and water logging असं त्यांनी सांगितलेलं आहे. याचा अर्थ असा की जिथे पूरस्थिती निर्माण होऊ शकते, मोठ्या प्रमाणात भूस्खलन होऊ शकतं, पाण्याचा प्रवाह जिथून जास्त आहे किंवा पाणी तुंबण्याची शक्यता जिथे जिथे आहे अशा सर्व ठिकाणांची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. इथून पुढे 13 तारखेनंतर आणखी मोठ्या प्रमाणात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची काळजी घेणं, ते चेक करणं, तपासणं महत्त्वाचं आहे असं हवामान तज्ज्ञ होसाळीकर यांनी सांगितलेलं आहे. तर पुढचं ट्विट आपण बघणार आहोत. मुंबई रेन्सचं हे ट्विट आहे, ज्यामध्ये कोकण किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात ढग आलेले दिसून येत आहेत आणि त्यांनी ही इमेज जारी करत म्हटलेलं आहे, कोकण किनारपट्टीवर पावसाचा जोर वाढल्याने पुढील 48 तासात दक्षिण महाराष्ट्र आणि गोव्यात मुसळधार पाऊस पडेल. याचा अर्थ असा की पुढच्या 48 तासांमध्ये दक्षिण महाराष्ट्रातले जे जिल्हे आहेत, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी हे जे जिल्हे आहेत, याचबरोबर गोव्यात सुद्धा मुसळधार पाऊस पडू शकतो असं mumbai rains या साईटने ट्विट करत सांगितलेलं आहे. आता पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की नेमकी कुठे काय स्थिती असणार आहे. आजचा मॅप आहे, 12 तारखेचा हा मॅप आहे आणि आज महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये येलो, ऑरेंज आणि रेड अलर्ट सुद्धा जारी करण्यात आलेला होता. विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये, त्यामध्ये नागपूर, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर या जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट जारी केलेला होता. त्याचबरोबर रत्नागिरी, साताऱ्याचा घाटाचा परिसर, सांगली आणि कोल्हापूर, पश्चिम महाराष्ट्रातल्या या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज ऑरेंज अलर्ट जारी केलेला होता. याचबरोबर दक्षिण महाराष्ट्रातला जो जिल्हा आहे, कोकणातला जो जिल्हा आहे सिंधुदुर्ग, तिथे आज रेड अलर्ट जारी केलेला होता. याचबरोबर महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये नंदुरबार सोडलं तर सगळ्याच जवळपास जिल्ह्यांमध्ये आज हवामान खात्याने येलो अलर्ट जारी केलेला होता. म्हणजे विजेच्या कडकडाटासह संपूर्ण महाराष्ट्रभर आज पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली होती. त्यानुसार आता तुमच्या इथे पाऊस पडतोय का, तुमच्या जिल्ह्यात पाऊस पडतोय का, तुमच्या इथे काय स्थिती आहे, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या काय स्थिती असणार आहे, 13 तारखेला वातावरण नेमकं कसं असणार आहे ते सुद्धा जाणून घेणं महत्त्वाचं आहे. 13 तारखेचा हा मॅप आहे. 13 तारखेला सुद्धा नंदुरबार वगळता संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे, IMDने वर्तवलेली आहे. इथे आपण बघू शकतो की इकडे गोंदिया, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, अकोला आणि अमरावती या पट्ट्यामध्ये, याचबरोबर कोकणातलं रायगड असेल, सातारा असेल, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये सुद्धा उद्या म्हणजे 13 तारखेला ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे, सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. याचबरोबर उद्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता वर्तवलेली आहे. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याचबरोबर उत्तर महाराष्ट्र असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या संपूर्ण प्रदेशामध्ये, या संपूर्ण पट्ट्यामध्ये सुद्धा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. याचा अर्थ असा की संपूर्ण महाराष्ट्रात नंदुरबार वगळता उद्या सुद्धा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा परवाचा मॅप आहे. परवा अनेक जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी केलेला आहे. इथे आपण बघू शकतो की कोकण किनारपट्टीचं रत्नागिरी आहे, त्याच्या वरचा जिल्हा आहे, या दोन जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट हवामान खात्याने जारी केलेला आहे. याचबरोबर ठाणे असेल, तिकडे अकोला, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, विदर्भातल्या या पट्ट्यामध्ये सुद्धा ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 14 तारखेला येलो अलर्ट जारी केलेला आहे. काही जिल्ह्यांना रेड तर काही जिल्ह्यांना ऑरेंज आणि संपूर्ण उर्वरित महाराष्ट्रात येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचा अर्थ असा की 14 तारखेला सुद्धा विजांच्या कडकडाटासह, सोसाट्याच्या वाऱ्यासह सगळ्या महाराष्ट्रात पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याच्या पुढच्या दिवशी 15 तारखेला काय स्थिती असणार आहे ते सुद्धा या पुढच्या मॅपच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. आपण बघू शकतो की 15 तारखेला अनेक जिल्ह्यांमधून पाऊस ओसरलेला असणार आहे. मात्र इकडे विदर्भातल्या आणि मराठवाड्यातल्या पट्ट्यामध्ये आणि कोकणातल्या पट्ट्यामध्ये 15 तारखेला सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. 15 तारखेला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी केलेला आहे. तर पालघर, ठाणे, पुण्याचा घाटाचा परिसर, विदर्भातले सगळे जिल्हे, त्यामध्ये गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, याचबरोबर बुलढाणा, वाशिम, हिंगोली, परभणी आणि नांदेड अशा या संपूर्ण विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केलेला आहे. याचबरोबर कोकणातल्या काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा येलो अलर्ट जारी केलेला आहे. रायगड आणि रत्नागिरी कोकणातल्या या दोन जिल्ह्यांमध्ये ऑरेंज अलर्ट 15 तारखेला जारी केलेला आहे. तर सिंधुदुर्ग, दक्षिण महाराष्ट्रातल्या सिंधुदुर्गामध्ये रेड अलर्ट 15 तारखेला सुद्धा जारी करण्यात आलेला आहे. तर 16 तारखेला काय स्थिती असणार आहे ते सुद्धा या मॅपच्या माध्यमातून समजून घेऊयात. 16 तारखेला सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांना येलो आणि ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. रेड अलर्ट मात्र 16 तारखेला कोणत्याही जिल्ह्याला नसणार आहे. 16 तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी केलेला आपण या मॅपमध्ये बघू शकतो. याचबरोबर कोकणातल्या या संपूर्ण पट्ट्यामध्ये सुद्धा येलो आणि ऑरेंज अलर्ट बऱ्याच जिल्ह्यांना जारी केलेला आहे. इकडे बघू शकतो की रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग, याचबरोबर कोल्हापुरातला जो घाटाचा परिसर आहे इथे सुद्धा ऑरेंज अलर्ट जारी केलेला आहे. त्याला लागून असलेलं सातारा असेल, सांगली असेल, पुणे आणि पुण्याचा घाटाचा परिसर, याचबरोबर ठाणे या पट्ट्यामध्ये येलो अलर्ट मात्र जारी केलेला आहे. तर अशा पद्धतीने इथून पुढचे 5 दिवस कसे असणार आहे, इथून पुढे 5 दिवस वातावरणाची काय स्थिती असणार आहे, कोणत्या जिल्ह्यात कोणता अलर्ट जारी केलेला आहे, हे सगळं आपण सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेतलेलं आहे. तुमचे या संदर्भात आणखी काही प्रश्न असतील, वेदर रिपोर्ट संदर्भात, मान्सून संदर्भात किंवा वातावरणासंदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि मुंबई तकला जर आपण नवीन असाल तर मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.